नमस्कार मंडळी, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलू शकतो, पण प्रश्न असा आहे की तुम्ही सत्याचा सामना करण्यास तयार आहात का? तुम्हाला कदाचित ते कळत नसेल, पण तुमचे पाय, तुमच्या शरीराचा सर्वात मजबूत आणि कष्टाळू भाग, हळूहळू त्याची खरी ताकद गमावत आहेत. त्याचे स्नायू आतून खोलवर शोषले जात आहेत आणि आम्ही ते थकवा किंवा वृद्धापकाळ म्हणून नाकारतो. जरा विचार करा, काही वर्षांपूर्वी तुम्ही सकाळी अंथरुणातून उडी मारत होता, पण आता उठायला थोडा वेळ लागतो. एकेकाळी पायऱ्या चढणे हे मुलांचे खेळ वाटायचे. आता तुम्हाला प्रत्येक मजल्यावर श्वास घेण्यास त्रास होऊ लागतो. हे बदल तुमचे वय प्रकट करत नाहीत, ते तुमच्या शरीरात सुरू असलेल्या शांत आपत्तीचे संकेत देतात. स्नायूंचा ऱ्हास किंवा सार्कोपेनिया. सार्कोपेनिया ही काही छोटी गोष्ट नाही. वैद्यकीय अहवाल दर्शवतात की चाळीस वर्षांच्या वयानंतर आपल्या स्नायूंचे वस्तुमान दर दहा वर्षांनी सुमारे आठ टक्केने कमी होते आणि जर लक्ष न देता सोडले तर साठ वर्षांनंतर ही वेदना दुप्पट होते. याचा अर्थ असा की आयुष्यभर कठोर परिश्रम करून तुम्ही निर्माण केलेली ताकद दरवर्षी शांतपणे कमी होत आहे, कोणत्याही वेदना किंवा लक्षणांशिवाय. जेव्हा पायांचे स्नायू कमकुवत होतात तेव्हा त्याचा परिणाम संपूर्ण शरीरावर होतो. चालणे कठीण होते, संतुलन बिघडते आणि पडण्याचा धोका वेगाने वाढतो. पडणे ही सामान्य दुर्घटना नाही. वृद्धांमध्ये यामुळे हजारो फ्रॅक्चर, रुग्णालयात दाखल होणे आणि आयुष्यभर अवलंबित्व निर्माण होते. पण येथून कथा बदलू शकते. पायांची ताकद पुन्हा मिळवणे पूर्णपणे शक्य आहे आणि तेही महागड्या सप्लिमेंट्स किंवा जिमची गरज न पडता, कारण खरा इलाज तुमच्या स्वतःच्या स्वयंपाकघरात आहे. हो, ज्या स्वयंपाकघरात तुम्ही मसूर शिजवता, चहा बनवता आणि तुम्ही गृहीत धरता त्या गोष्टी खातात, ते तुमचे पाय पुन्हा स्टीलमध्ये बदलू शकतात. विज्ञान म्हणते की स्नायूंना बळकट करण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक आहेत: प्रथिने, व्हिटॅमिन डी आणि प्रतिकार शक्ती. हालचालींना आधार देते, पण जर तुमचा आहार या घटकांनी समृद्ध असेल तर तुमचे पाय बालपणात असलेली ताकद परत मिळवू शकतात. म्हणूनच आज आपण सहा पदार्थांबद्दल चर्चा करू जे तुमच्या पायांना महासत्ता देऊ शकतात. हे असे घटक आहेत ज्यांचे वैज्ञानिकदृष्ट्या संशोधन केले गेले आहे. ते स्नायूंचे बिघाड रोखतात, नवीन स्नायू तंतू तयार करतात आणि तुमची हाडे मजबूत करतात, जेणेकरून तुम्ही वयानुसार अधिक सक्रिय राहू शकाल. पण सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे यापैकी एक पदार्थ जवळजवळ प्रत्येक उत्तर भारतीय घरात एक प्रमुख घटक आहे, पण नव्वद टक्के लोक ते चुकीच्या पद्धतीने खातात.
आणि कदाचित म्हणूनच त्यांना त्याचे पूर्ण फायदे मिळत नाहीत. व्हिडिओच्या शेवटपर्यंत संपर्कात राहा, कारण मी तुम्हाला सांगेल की कोणता साधा घटक तुमचे पाय पुन्हा जिवंत करू शकतो आणि त्याची प्रभाविता दुप्पट करण्यासाठी ते कधी आणि कसे खावे. माझी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही उत्तर प्रदेशातील कोणत्या शहरातून किंवा गावातून हा व्हिडिओ पाहत आहात किंवा अगदी कोणत्याही शहरातून व्हिडिओ बघत आहात तर ते खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला तुमच्या पायांमध्ये कडकपणा, सुन्नपणा किंवा वेदना यांसारख्या समस्या असतील तर कृपया ते देखील लिहा, कारण तुमचा प्रश्न केवळ तुमच्यासाठीच नाही तर दररोज या समस्येशी झुंजणाऱ्या हजारो लोकांना उपयुक्त ठरू शकतो. आम्ही यावर डॉक्टर देशमुख यांचा तज्ज्ञ सल्ला घेण्याचा प्रयत्न करू. लक्षात ठेवा, शरीरात कमजोरी कधीच अचानक येत नाही, ती हळूहळू विकसित होते. पण जर तुम्ही आज तुमच्या पायांची काळजी घेण्यास सुरुवात केली तर उद्या तेच पाय तुमची शक्ती, तुमचे स्वातंत्र्य आणि तुमची ओळख बनतील. वृद्धत्वाचा हा टप्पा जीवनाचा सर्वात सुंदर टप्पा असू शकतो, जर तुम्ही ताकद आणि चैतन्य राखले तर. अनेकदा साठ वर्षानंतर स्नायू कमकुवत होऊ लागतात आणि ऊर्जेची पातळी कमी होते. तथापि निसर्गाने आपल्याला असे सुपर फूड्स दिले आहेत जे या बदलाला मंदावतात आणि तुम्हाला तरुण वाटण्यास मदत करतात. अंडी हा संपूर्ण ऊर्जेचा स्रोत आहे. जर तुम्ही कोणत्याही डॉक्टर किंवा पोषण तज्ज्ञांना विचारले की साठ वर्षानंतर कोणतं अन्न तुम्हाला स्नायूंची ताकद सर्वात लवकर वाढवते, तर बहुतेक तज्ज्ञ उत्तर देतील अंडी. लहान, स्वस्त आणि सहज उपलब्ध असलेले हे सुपरफूड तुमच्या शरीरासाठी एक संपूर्ण पौष्टिक पॅकेज आहे. तुमचे स्नायू मजबूत आणि मजबूत ठेवण्यासाठी त्यात उच्च दर्जाचे प्रथिने असतात. प्रथिनांमधील नऊ आवश्यक अमिनो आम्ल स्नायूंच्या दुरुस्ती आणि वाढीसाठी परिपूर्ण बांधकाम घटक आहेत. तुम्ही ते मजबूत इमारतीसाठी विटा आवश्यक असल्यासारखे विचार करू शकता. प्रथिने तुमच्या स्नायूंचा पाया आहे. शिवाय अंडी व्हिटॅमिन डीचा एक उत्कृष्ट नैसर्गिक स्रोत आहे. सूर्यप्रकाशातील व्हिटॅमिन म्हणून ओळखले जाणारे व्हिटॅमिन डी केवळ हाडांसाठी फायदेशीर नाही तर स्नायूंची ताकद आणि समन्वय राखण्यास देखील मदत करते. वृद्ध प्रौढांसाठी संतुलन राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि दररोज फक्त एक किंवा दोन अंडी ते नैसर्गिकरित्या पुनर्संचयित करण्यास मदत करू शकतात. यामुळे पडण्याचा धोका कमी होतो आणि तुम्हाला जास्त काळ सक्रिय राहण्यास मदत होते. अंड्यांमध्ये कोलिन देखील असते, जे मेंदूचे आरोग्य, स्मरणशक्ती आणि एकाग्रता राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. आयुष्याच्या या टप्प्यावर ही गुणवत्ता विशेषतः फायदेशीर आहे, कारण वय वाढल्याने मेंदूच्या कार्यावर आणि स्मरणशक्तीवर परिणाम होऊ शकतो. याचा अर्थ असा की अंडी हे केवळ तुमच्या पायांसाठी आणि स्नायूंसाठीच नाही तर तुमच्या संपूर्ण शरीरासाठी आणि मनासाठी एक सुपरफूड आहे. तुमच्या दैनंदिन आहारात त्यांचा समावेश केल्याने केवळ ताकद आणि ऊर्जा टिकून राहते असं नाही, तर तुमचे शरीर आणि मन सक्रिय आणि चपळ देखील राहते. दुसरे म्हणजे गोड बटाटे. पायांच्या स्नायूंसाठी एक सुपर इंधन. पाय मजबूत आणि ताजे ठेवण्यासाठी केवळ शक्ती आवश्यक आहे. त्याऐवजी तुम्हाला योग्य प्रकारची ऊर्जा हवी असते. सर्व ऊर्जा सारखी निर्माण होत नाही. काही पदार्थ त्वरित ऊर्जा देतात, परंतु नंतर तुम्हाला लवकर थकवा येतो आणि आळस येतो. दुसरीकडे गोड बटाटे तुमच्या स्नायूंना दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देतात. वय वाढत असताना आपले स्नायू ऊर्जा योग्यरित्या साठवण्यात आणि वापरण्यात कमी कार्यक्षम होतात. म्हणूनच खरेदी करणे किंवा पायऱ्या चढणे यांसारखी दैनंदिन कामे कठीण होऊ शकतात. गोड बटाटे या समस्येवर एक नैसर्गिक आणि सोपा उपाय आहे. हे सुपर फूड कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्सने समृद्ध आहे. याचा अर्थ ते तुमच्या रक्तातील साखरेच्या पातळीत अचानक वाढ न होता हळूहळू ऊर्जा सोडते. अशा प्रकारे तुम्ही जास्त काळ सक्रिय आणि थकवामुक्त राहू शकता. गोड बटाटे केवळ ऊर्जेचा स्रोत नाहीत, तर ते व्हिटॅमिन ए, पोटॅशियम आणि शक्तिशाली दाहक विरोधी गुणधर्मांना देखील समृद्ध आहेत. पोटॅशियम हे एक महत्त्वाचे इलेक्ट्रोलाइट आहे जे स्नायूंचे किरकोळ नुकसान दुरुस्त करते आणि पायांच्या पेटक्या टाळते. दाहक विरोधी गुणधर्म शरीरातील अंतर्गत दाह कमी करतात, सांधेदुखी आणि कडकपणा कमी करतात. हे गुणधर्म एकत्रितपणे तुमचे पाय गुळगुळीत आणि लवचिक ठेवतात, ज्यामुळे तुम्ही दैनंदिन कामे सहजतेने आणि आरामात करू शकता. लक्षात ठेवा, अंडी तळण्यापेक्षा भाजून किंवा उकळून खाणे हा त्यांचा सर्वात आरोग्यदायी मार्ग आहे. तर तुम्ही कशाची वाट पाहतात? तुमच्या ताटात हे दोन पौष्टिक घटक अंडी आणि गोड बटाटे समाविष्ट करा आणि साठ वर्षानंतरही उत्साही, शक्तिशाली आणि निरोगी जीवनाचा आनंद घ्या. लक्षात ठेवा, योग्य आहार आणि पोषणाने आपण आपले पाय मजबूत, लवचिक आणि सक्रिय ठेवू शकतो. अंडी आणि गोड बटाटे हे केवळ स्नायूंसाठीच नव्हे, तर संपूर्ण शरीर आणि मनासाठी ऊर्जा आणि शक्तीचा स्रोत आहे. ॲव्होकॅडो हे जादुई फळ आहे जे लवचिकता सुधारते, पेटके आणि जळजळ कमी करते. वयानुसार आपल्या पायांमध्ये कडकपणा, अशक्तपणा आणि वेदना सामान्य होतात, परंतु योग्य आहार आणि पोषणाने आपण आपले पाय मजबूत, लवचिक आणि सक्रिय ठेवू शकतो. ॲव्होकॅडो हे यासाठी एक अद्भुत नैसर्गिक उपाय आहे. ॲव्होकॅडो आता फक्त फॅशनेबल फळ राहिलेलं नाही. तुमचे पाय मजबूत, लवचिक आणि आतून वेदनामुक्त ठेवण्याचा ते सर्वोत्तम मार्ग आहेत. सांधेदुखी, कडकपणा किंवा चालण्यात अडचण येणाऱ्यांसाठी ते विशेषतः फायदेशीर आहे. जळजळ कमी करण्यासाठी चांगली चरबी. ॲव्होकॅडोमध्ये मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स भरपूर असतात. हे निरोगी चरबी शरीरात विशेषतः पाय आणि सांध्यांभोवती जळजळ कमी करण्यास प्रभावीपणे मदत करतात. त्यांचे सेवन केल्याने स्नायूंच्या ऊतींचे ऑक्सिडेटिव्ह नुकसान होण्यापासून संरक्षण होऊ शकते.
हे साधे वंगण घालते आणि त्यांना लवचिक ठेवते. याचा अर्थ कमी कडकपणा, कमी वेदना आणि आत्मविश्वासाने हालचाल करण्याचे स्वातंत्र्य. पोटॅशियमचा शक्तिशाली स्रोत. ॲव्होकॅडो हे पोटॅशियमचे एक अपवादात्मक स्रोत आहे. पोटॅशियम योग्य स्नायू आकुंचन आणि मज्जातंतूच्या कार्यासाठी आवश्यक आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की त्यात केळीपेक्षा जास्त पोटॅशियम असते. हे खनिज शरीराचे इलेक्ट्रोलाइट संतुलन राखते आणि गुळगुळीत स्नायूंचे कार्य देखील सुनिश्चित करते, पेटी प्रतिबंधित करते. त्यांच्या उच्च पोटॅशियम सामग्रीमुळे ॲव्होकॅडो रात्रीच्या वेळी वेदनादायक पाय, पेटके, स्नायूंचा ताण आणि कडकपणा टाळण्यास मदत करतात. परिणामी तुम्ही चांगले झोपता आणि दिवसाची सुरुवात ताजेतवानी आणि उत्साहतेने करता. तुमच्या दैनंदिन आहारात ॲव्होकॅडोचा समावेश करून तुम्ही तुमचे पाय आणि सांधे आतून मजबूत करू शकता. हे फळ केवळ स्नायूंची ताकद वाढवत नाही, तर संपूर्ण शरीरात ऊर्जा आणि सहनशक्ती देखील राखते. कमकुवत पायांसाठी तीन ओट्स तग धरण्याची क्षमता आणि स्थिर ऊर्जेचा स्रोत. बहुतेक लोक ओट्सला फक्त एक साधा जलद तयार होणारा नाश्ता मानतात, पण विशेषतः वृद्ध आणि शारीरिकदृष्ट्या सक्रिय लोकांसाठी ओट्स हे एक अद्भुत सुपर फूड आहे, जे दिवसभर पायांची सहनशक्ती आणि शाश्वत ऊर्जा प्रदान करते. जर तुमचे पाय दिवसाच्या मध्यभागी लवकर थकले किंवा तुम्हाला पायऱ्या चढताना जड वाटत असेल तर ओट्स मदत करू शकतात. ते केवळ ऊर्जा प्रदान करत नाहीत, तर स्नायूंच्या दुरुस्ती आणि पायांच्या स्थिरतेत देखील मदत करतात. दीर्घकाळ टिकणारी शाश्वत ऊर्जा. ओट्स हे एक जटिल कार्बोहायड्रेट आहे जे हळूहळू पचते. याचा अर्थ ते रक्तप्रवाहामध्ये साखर हळूहळू आणि स्थिरपणे सोडतात. परिणामी ते तासनतास सतत स्नायूंची ऊर्जा प्रदान करतात. हे अचानक थकवा टाळते, दुपारची तंद्री किंवा आळस येत नाही आणि तुम्ही दिवसभर हालचाल करण्यास, काम करण्यास किंवा सक्रिय राहण्यास उत्साही राहता. स्नायूंची दुरुस्ती आणि स्थिरता. ओट्समध्ये वनस्पती आधारित प्रथिने आणि आवश्यक अमिनो अम्ल असतात. जसजसे आपण वय वाढतो तसतसे स्नायू तंतू कमकुवत होतात. ही स्थिती सार्कोपेनिया म्हणून ओळखली जाते. ओट्स हे दुरुस्त करण्यास आणि राखण्यास मदत करतात. स्नायूंची ताकद आणि स्थिरता राखतात. संतुलन आणि ताकद सुधारते. ओट्स खाल्ल्याने स्नायूंची ताकद चांगली राहते आणि संतुलन आणि स्थिरता वाढते. यामुळे पडण्याचा धोका कमी होतो आणि पाय मजबूत होतात. शिवाय ओट्समधील फायबर निरोगी पचन संस्थेला आधार देते. एकूण पोषक तत्वांचे शोषण सुधारते आणि शरीराला सर्व आवश्यक पोषक तत्वे वेळेवर मिळतात याची खात्री करते. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ओट्सचा समावेश करून तुम्ही तुमचे पाय केवळ मजबूत आणि सक्रिय ठेवू शकत नाही, तर तुमचे संपूर्ण शरीर आणि स्नायू देखील दीर्घकाळासाठी तंदुरुस्त ठेवू शकता. ते ऊर्जा आणि सहनशक्ती देखील वाढवू शकतात. बेरी स्नायूंचे संरक्षक आणि वृद्धत्व विरोधी शक्तिगृहे आहेत. आपण यापूर्वी ॲव्होकॅडो आणि ओट्सचे महत्त्व चर्चा केले आहे. आता आणखी दोन सुपर फूड्सबद्दल बोलूया.
जे तुमचे पाय मजबूत करण्यात, स्नायूंचे संरक्षण करण्यात आणि रक्ताभिसरण सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी, रासबेरी आणि इतर लहान रंगीबेरंगी फळे यांसारख्या बेरी तुमचे वय वाढत असतानाही तुमचे स्नायू आतून मजबूत ठेवण्यास मदत करतात. जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या स्नायूंना दररोज अनेक अदृश्य शत्रूंचा सामना करावा लागतो. मुक्त रॅडिकल्स, ऑक्सिडेटिव्ह ताण आणि अंतर्गत जळजळ हे घटक हळूहळू स्नायूंच्या ऊतींना कमकुवत करतात आणि त्यांची ताकद आणि स्थिरता देखील कमी करतात. शक्तिशाली अँटीऑक्सिडंट शील्ड. बेरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. तसेच फ्लेवोनॉइड्स विशेषतः ऑक्सिडेटिव्ह ताणापासून स्नायूंचे संरक्षण करणारे ढाल म्हणून काम करतात. ऑक्सिडेटिव्ह ताण स्नायू कमकुवत होण्याचे आणि शोषण्याचे एक प्रमुख कारण आहे. बेरीचे दररोज सेवन ही प्रक्रिया मंदावू शकते आणि स्नायूंची ताकद रोखू शकते. जलद पुनःप्राप्ती आणि वेदना कमी होतात. बेरीचे दाहक विरोधी गुणधर्म स्नायूंची सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करतात. बेरी व्यायाम किंवा दैनंदिन क्रियाकलापानंतर पायांमध्ये थकवा किंवा वेदना कमी करू शकतात, ज्यामुळे स्नायू जलद पुनर्प्राप्ती सुनिश्चित होते. याचा थेट फायदा म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दिवशी अधिक सक्रिय आणि ताजेतवाने वाटेल. पेशींच्या आरोग्याला आधार देते. बेरी वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावून पेशींच्या आरोग्याला आधार देतात. यामुळे पायांचे कार्य जास्त काळ टिकून राहण्यास मदत होते. दररोज त्यांचे सेवन करण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग म्हणजे त्यांना स्मूदी, ओटमील किंवा दहीमध्ये घालणे. बेरी केवळ स्वादिष्टच नाहीत तर शारीरिक ताकद, स्नायूंचे संरक्षण आणि पायांच्या दीर्घकालीन क्रियाकलापांसाठी एक अद्भुत सुपरफूड देखील आहे. तुमच्या दैनंदिन आहारात त्यांचा समावेश करणे हा पायांची ताकद आणि सहनशक्ती राखण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे. सॅल्मन स्नायूंच्या पुनर्बांधणीचा एक सुपर योद्धा आणि रक्ताभिसरणासाठी टर्बो बूस्टर. जेव्हा तुम्ही उभे राहता, चालता, धावता किंवा पायऱ्या चढता तेव्हा तुमच्या पायांचे स्नायू शांतपणे तुमच्या संपूर्ण शरीराचे वजन आणि गतिशीलतेचा भार सहन करतात. जर तुम्हाला तुमच्या पायांमध्ये लवकर कमकुवतपणा किंवा थकवा जाणवत असेल तर ते प्रथिने आणि निरोगी चरबीच्या कमतरतेचे लक्षण आहे. येथे सॅल्मन महत्त्वाची भूमिका बजावते. उच्च दर्जाचे प्रथिने. सॅल्मन हे स्नायूंच्या दुरुस्ती आणि पुनर्बांधणीसाठी सर्वात शक्तिशाली अन्नांपैकी एक आहे. त्यात संपूर्ण प्रथिने असतात जी खराब झालेले स्नायू दुरुस्त करण्यासाठी आणि त्यांना मजबूत ठेवण्यासाठी आवश्यक अमिनो आम्ल प्रदान करते. हे थेट स्नायूंची ताकद आणि सहनशक्ती राखण्यास देखील मदत करते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.